एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर. संगमनेर तालुका काँग्रेसचे अध्यक्ष मिलिंद कानवडे यांच्यावर संगमनेर खुर्द येथील अशोक नवले या शेतकऱ्यानं जमीन हडप करून दमदाटी केल्याचा आरोप प्रसारमाध्यमांमधून केला होता. या प्रकरणाचं खंडन माजी जिल्हा परिषद सदस्य आणि काँग्रेसचे तालुका अध्यक्ष मिलिंद कानवडे यांनी केलंय. आपल्या समर्थकांसह त्यांनी संगमनेरच्या शासकीय विश्रामगृहामध्ये पत्रकार परिषद घेऊन बिनबुडाचे आरोप करणाऱ्या अशोक नवले यांच्याविरोधात आपण दोन कोटी रुपयांचा मानहानीचा दावा कोर्टात दाखल केला असल्याची माहिती दिली आहे.
अतिशय चुकीचे आणि गंभीर स्वरूपाचे त्या ठिकाणी आरोप केले गेलेले आहेत. सदर जमिनीची मी सुद्धा सखोलपणे चौकशी केली, पण सदरचे प्रकरण न्यायप्रविष्ट असल्यामुळे मी जास्त काही त्याविषयी बोलत नाही. पण त्या आरोपासंदर्भातच एक अशा पद्धतीनं अशोकरावजी नवले साहेब असतील, त्यांनी अशी त्या ठिकाणी निवेदन दिलं की त्या निवेदनामध्ये आदिवासी समाजाचे, आमच्या आदिवासी बंधूंचे खोटे दाखले त्या ठिकाणी दिलेले आहेत आणि खोटी नोंद त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. मी मगाशीच आपल्याला एक पुरावा दिलेला आहे की ज्यामध्ये अशोकराव नवलेंनीच अर्ज त्या ठिकाणी केला होता आणि त्या अर्जामध्ये हे आदिवासी समाजाचे आहेत, यांची आदिवासी समाजाची छत्तीस छत्तीस बची नोंद त्या उतार्यामध्ये करण्यात यावी अशा पद्धतीचा अर्ज हा अशोकराव नवले साहेबांचाच त्या ठिकाणी तलाठी महोदयांकडे, त्यानंतर सर्कल महोदयांकडे होता आणि त्यांच्या अर्जावरूनच ती नोंद करण्यात आलेली आहे. त्यांनी जो आरोप केलेला आहे तो पूर्णपणे खोटा आणि बिनबुडाचा आहे.
आपल्या मागे काही राजकीय आरोप होत आहे, याच्यामध्ये कोण आहे असं वाटतं?
राजकीय षडयंत्र शंभर टक्के आहे. पडद्यामागचे जे सूत्रधार आहेत त्यांची सुद्धा नावं आम्हाला समजलेली आहेत. वेळ आल्यावर त्यांना त्याच पद्धतीनं आम्ही उत्तर देणार आहोत. माझं एकच या ठिकाणी म्हणणं आहे की अतिशय गंभीर स्वरूपाचे आणि चुकीचे आरोप त्या ठिकाणी माझ्यावर केले गेले. मी रिअल इस्टेटच्याच व्यवसायामध्ये दोन हजार दहा पासून काम करतोय, तर आजपर्यंत सुद्धा मी काम करतोय आणि सगळे माणसं स्वतःच्या चरितार्थासाठी, स्वतःच्या कुटुंबासाठी आयुष्यभर काम करत असतात आणि आपण सुद्धा पत्रकार बंधू आहेत, आपला सुद्धा पत्रकारिता हा व्यवसाय आहे आणि माझा तसाच जमीन खरेदी विक्री असेल, बांधकाम क्षेत्र असेल, यामध्ये माझा व्यवसाय दोन हजार दहा पासून आहे. दोन हजार सतरामध्ये आदरणीय साहेबांनी, डॉक्टर तांबे साहेबांनी, माझे वडील तीर्थरूप दादांनी मला काँग्रेस पक्षाचं जिल्हा परिषद तिकीट दिलं आणि संगमनेर खुर्द गटातील तमाम मायबाप जनतेने मला आशीर्वाद दिले आणि मी त्या ठिकाणी चांगल्या मतानं निवडून आलो आणि पाच वर्ष जनतेची मी सेवा केली. नवले साहेबांनी जे माझ्यावर गंभीर स्वरूपाचे आरोप केले, निश्चितच ते आरोप खूपच गंभीर स्वरूप, ज्याच्यामध्ये माझ्या परिवाराला, मला, माझ्या मित्रांना, माझ्या नातेवाईकांना याच्यामध्ये खूप त्रास झालेला आहे आणि म्हणून न्यायपालिकेवर माझा पूर्ण विश्वास आहे. मी नवले साहेबांवर त्या ठिकाणी दोन कोटी रुपयाचा आबरू नुकसानीचा आणि मानहानीचा दावा केलेला आहे. त्याची नोटीस सुद्धा त्यांना कदाचित प्राप्त झाली असेल आज. आणि माझ्याकडे असे काही कागदपत्र मला माझ्या हाती लागले, म्हणजे मी जेव्हा या प्रकरणाच्या मुळाशी गेल्यानंतर असे काही कागदपत्र हाती लागलेले आहेत, ते कागदपत्र जर कधी उघड झाले तर निश्चितच बरेच लोक त्यामध्ये अडचणीत येतील.
आपण हर्षा या रिअल इस्टेट व्यवसायाच्या माध्यमातून प्रामाणिकपणे आणि सचोटीनं व्यवसाय करतोय. मात्र संबंधित जमिनीची बाब ही न्यायप्रविष्ट असल्यामुळं या प्रकरणावर अधिक भाष्य करण्यास कानवडे यांनी नकार दिला. दरम्यान राजकीय हेतूनं कुणाच्या तरी खांद्यावर बंदूक ठेवून नवले हे आपली बदनामी करतायत असाही आरोप मिलिंद कानवडे यांनी केलाय. यावेळी त्यांच्या समर्थकांनी जोरदार घोषणाबाजी केली. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. अल्पावधीतच संगमनेरकरांच्या पसंतीस उतरलेलं हॉटेल वेदस, शुद्ध शाकाहारी भोजनाचं सर्व सोयींनी लज्जेतदार hotel. South Indian, Punjabi, Chinese, juice, cold drinks आणि इतरही बरंच काही. A C party hall, lawns, children garden, पार्किंगची सोय. तेव्हा आजच भेट द्या आणि रुचकर जेवणाचा आस्वाद घ्या. ठिकाण Maldad road, Trimurti Chowk, Sangamner. Proprietor Bhagat T S, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी छत्तीस बहात्तर बत्तीस.